नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या जनतेला मी एक नम्र निवेदन करू इच्छितो की प्रश्न असा आहे, एखाद्या स्मशानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तोही पूर्णाकृती, तो उभारणं हा बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान आहे की त्यांची घोर विटंबना आहे? माझ्या मते ती विटंबना आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रशासकीय कार्यालय, न्यायालय, नगरपालिका, महानगरपालिकांचे प्रशासकीय कार्यालय, जिल्हाधिकाऱ्यांचे कार्यालय, भव्य अशी वाचनालय यांच्यासमोर उभा केला पाहिजे, त्यांच्यासमोर उभा केला पाहिजे. परंतु उल्हासनगरमध्ये शांतीनगर स्मशानाच्या आवारात उल्हासनगर तीन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा नुकताच उभा उभा उभारला गेलेला आहे आणि हा बाबासाहेबांचा वास्तविक उल्हासनगरमध्ये उल्हासनगर महापालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या अगदी समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. तिथून जवळच अगदी शंभर दीडशे मीटरच्या अंतरावर आंबेडकर नगर चोपडा, कोर्टाच्या थोडंसं पुढे, असं मी सांगितलं ना, आता चालू करा, चालू करा. हम्म.
तो येईल ना परत.
तो इथे इथे देईल ना. म्हणजे आंबेडकर नगर चोपडा, उल्हासनगर तीन इथे सुद्धा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, उल्हासनगरच्या उल्हासनगरच्या पश्चिमेला. आणि उल्हासनगरच्या पूर्वेला चार नंबरला सुभाष टेकडी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, तिथे आता नुकतंच पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्या पुतळ्यापासून तक्षशिला विद्यालयाच्या प्रांगणामध्ये अगदी शंभर मीटरपेक्षा कमी अंतरावर अजून एक पूर्णाकृती पुतळा आहे. म्हणजे उल्हासनगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे चार पूर्णाकृती पुतळे आहेत.
हा स्मशानात बसवलेला पाचवा पुतळा आहे. जे चारही पुतळे आहेत म्हणजे उल्हासनगर पूर्वेचे दोन आणि उल्हासनगर पश्चिमेचे दोन, एक महानगरपालिकेसमोर आहे जिथे सुरक्षा रक्षक कायमचे असतात. आंबेडकर नगर ही आंबेडकरी जनतेचीच वस्ती आहे, म्हणजे भरवस्तीत तो पुतळा आहे. आणि उल्हासनगर पूर्वेकडचा आंबेडकर चौक आणि तक्षशिला प्रांगण हे दोन्ही या दोन्ही जागा आंबेडकरी जनतेच्या वस वस वस्त्यांच्या मध्ये, त्यामुळे त्या पुतळ्याला काही धोका होऊ शकत नाही की त्याची विटंबना होऊ शकत नाही. परंतु हा पुतळा जो शांतीनगर स्मशान भूमीच्या आवारात बसवलेला आहे, निर्जन ठिकाणी येतो. त्याचबरोबर जेव्हा आम्ही तो पुतळा पाहायला गेलो तर चार पाच उन्हाळ तरुण तिथे कोपऱ्यामध्ये त्या पुतळ्यापासून जवळच दारू पीत बसलेले. म्हणजे जेवढे व्यसनी मुलं आहेत, गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत किंवा जे ड्रग ॲडिक्ट्स आहेत, अशी लोक आणि त्यांचा वावर या शांतीनगर स्मशानभूमीत नेहमी असतो आणि तिथे तो पुतळा बसवलेला आहे, घाईघाईत बसवलेला आहे, त्याचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. तो पुतळा तिथे बसवण्याचा आणि ती जागा निवडण्याचा ज्याने पुतळा बसवला आहे त्याचा काय हेतू आहे ते कळत. स्मशानामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवून बाबासाहेबांचा त्याने मोठा अपमान केलेला, त्यांच्या एकूण प्रतिमेची विटंबना केली. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, ठाणे जिल्हाधिकारी यांना आणि त्याचबरोबर ठाण्याचे पोलीस आयुक्त आहेत यांना हा पुतळा ताबडतोब काढावा अशी मागणी करणारं निवेदन दिलेलं आहे. असंच निवेदन उल्हासनगरचे महापालिका आयुक्त आणि उल्हासनगर परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त त्यांना सुद्धा देण्यात येणार आहे. सात दिवसाच्या आत हे निवेदन मिळाल्यापासून जर स्मशानात बसवलेला, शांतीनगर स्मशानात बसवलेला बाबासाहेबांचा पुतळा जर हटवला गेला नाही तर तमाम आंबेडकरी जनता तो पुतळा हटवण्याच्यासाठी रस्त्यावरती येईल आणि एक व्यापक असं जनआंदोलन उभं करील. आंबेडकरी जनता बाबासाहेबांचा अपमान सहन करणार नाही.
मुद्दा असा येतो परत परत आपण मग मागाशी प्रश्न विचारला ते उल्हासनगरमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं आंबेडकरी जनता आहे, असंख्य नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याही बाब निदर्शनास आली नाही का? मला वाटतं कदाचित आली नसावी, पण मला एक खात्री आहे की उल्हासनगरची आंबेडकरी जनता बाबासाहेबांचा हा अपमान सहन करणार नाही. ती जनता काही झोपेत नाहीये आणि आंबेडकरी तरुण काय मेलेला नाही, तोही जागृत आहे. स्मशानात बाबासाहेबांचा पुतळा बसवणं हा बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, याची जाणीव आंबेडकरी जनतेला होणार आहे, झालेली आहे. आणि आम्ही निवेदनं दिलेली आहेत संबंधित अधिकाऱ्यांना, प्रशासकांना, त्यांनी तो सात दिवसात पुतळा बाहेर केला पाहिजे, नाहीतर उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, ठाणे, भिवंडी, बदलापूर या सर्व परिसर परिसरातील आंबेडकरी जनता रस्त्यावरती उतरेल आणि त्याच्यातून जे आंदोलन उभं राहील आणि त्याच्यातून जे काही परिणाम उद्भवतील त्याची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांची विटंबना करण्यासाठी जो शांतीनगर स्मशानभूमीत पुतळा बसवला त्यांची असेल आणि शासनाची असेल. म्हणून मी तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की अजिबात तो पुतळा शांतीनगर स्मशानभूमीत असता कामा नये, यासाठी आपण आंदोलन उभं करूया. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.